आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
रिपब्लिकन सेनेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची घोषणा. उल्हासनगरमध्ये रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲड. किरण जाधव यांच्या कार्यालयात नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीचा कार्यक्रम पार पडला. ॲड. जाधव यांनी रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश केल्यापासून पक्षाचे काम मोठ्या उत्साहात सुरू झाले आहे.
आपण तरुणांना काय संदेश द्याल आणि काय सांगाल?
तरुणांना मी हाच संदेश देईल की ज्या समाजामध्ये आपण वावरतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. आणि आपले ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव साहेब यांना जे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष या पदावर आमचे सरसेनानी रिपब्लिकन सेनाचे आनंदराज साहेब यांनी जे त्यांना नियुक्त करून एक तरुणांना एक नव्या जोमाने काम करण्याची संधी दिलेली आहे. आता ज्या पद्धतीने आमच्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन सेना वाढीसाठी जे तरुण युवा जे पुढाकार घेतात त्यांना मी हीच एकच प्रेरणा देईल की बहुजनांच्या न्याय हक्कासाठी लढणारी तरुण मनाची रिपब्लिकन सेना ही नेहमी सदैव पुढेच राहिली पाहिजे आणि त्यांच्यासाठी ह्या तरुणांनीच पुढाकार घेतला पाहिजे. आमचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी आतापर्यंत जे महाराष्ट्रभर त्यांची रिपब्लिकन सेना वाढीसाठी काम केलेलं आहे आणि एवढं कष्ट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा एक सहभाग आमचे ॲडव्होकेट किरण जाधव साहेब आहेत त्यांचाही आहे. आज ते युवा अध्यक्ष या पदावर नियुक्त असताना त्यांनी एवढे जोमाने काम सुरू केलं की हे तरुण पिढी त्यांनी एकत्र करून सरसेनानी साहेबांना एक कर्तबगार युवा अध्यक्ष असल्याचे हे त्यांनी आपली ते साक्ष दिली होती त्याप्रमाणे त्यांनी ते पूर्ण केलेली आहे.
आनंदराज आंबेडकर साहेब अगोदरपासून मी त्यांच्यासोबत काम केलं आहे उल्हासनगरमध्ये. त्यांनी उल्हासनगरामध्ये हॉकर सेनेसाठी खूप मोठं काम केलं होतं. त्यावेळेस आनंदराज आंबेडकर साहेबांनी उल्हासनगरमध्ये येऊन कमिशनरला भेटून त्यांच्या हॉकर सेनेच्या गाड्या परत तिथे लावण्यात आल्या. तेव्हापासून मी त्यांचा खूप मोठा आभारी होतो. त्या गोष्टीला आम्ही सोबत होतो. आणि यावेळेस माझे मित्र, माझे जाधव साहेब ॲडव्होकेट, आमची पहिल्यापासूनच मैत्री आहेत. साहेब पहिल्यापासून सोशल वर्करचं काम करतात, समाजसेवक आहेत, ॲडव्होकेट आहेत आणि त्यांना जेव्हा हे पद भेटलं मला खूप आनंद झाला. चला मी पण याच्यामध्ये काम करू, जाधव साहेबांच्या सोबत मी जोमाने काम करेल आणि रिपब्लिकन पक्षाला पुरं ठाणे जिल्ह्यामध्ये नाव वाढवायचा हे करेल, पूर्ण प्रयत्न करेल.
सर्वप्रथम मी ठाणा जिल्हा युवा अध्यक्ष या नात्याने आज या ठिकाणी माझ्या जोडीला आणि माझ्या खांद्याला खांदा मिळून काम करणारा माझा मित्र किरण बनकर यांना मी आज ठाणा जिल्हा युवा उपाध्यक्ष या पदाची नेमणूक करून दिली. मला माहिती आहे ते त्यांचे काम इमानी आणि इतबारी करतील. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी जे पक्षप्रवेश झाला त्याच्यामध्ये विशाल खरात हे पण आपले प्रसिद्धी प्रमुख म्हणून त्यांना मी इथे वडलगाव या ठिकाणी संबोधित करू इच्छितो. तसेच आमचे धडाडीचे कार्यकर्ता म्हणजेच माझे भाऊच मिलिंद जाधव यांना सुद्धा आज मी वार्ड अध्यक्ष या पदावरती कार्यरत केलं. तसेच माझे पुतणे त्यांना सुद्धा सदस्य केले.